आहे. भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद I C M R आणि राष्ट्रीय संसर्गजन्य आजार संशोधन संस्थेने केलेल्या एका अध्ययनामध्ये भारतामध्ये आजही एच I V बाधित रुग्णांची संख्या पंचवीस लाख चव्वेचाळीस हजार इतकी असल्याचं आढळलंय. विशेषतः दक्षिण भारतातल्या पाच राज्यांमध्ये या रुग्णांचं प्रमाण सर्वाधिक आहे. कर्नाटकात ते सर्वाधिक आहे आणि त्या खालोखाल तामिळनाडू आणि तेलंगणामध्येही हे रुग्ण आढळले आहेत. या सर्वेक्षणामधून दक्षिणी राज्यांमधल्या चोपन्न जिल्ह्यांमध्ये तातडीनं एच I V नियंत्रणासाठी काम करण्याची गरज व्यक्त करण्यात आली आहे. देशातल्या एकूण रुग्णांपैकी सत्याहत्तर टक्के रुग्ण याच जिल्ह्यांमध्ये असल्याचं आढळलंय. एच I V प्रतिबंध, लवकर निदान आणि उपचार तसंच अधिक धोका असलेल्या भागामध्ये जनजागृती अशा उपायातून दोन हजार तीसपर्यंत एड्स मुक्तीचं उद्दिष्ट गाठता येईल असंही या अहवालामध्ये नमूद करण्यात आलं आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.